नमस्कार. काल मतदान एकदाचं संपलं. श्रोतेहो, त्या मतदान संपल्यानंतर निकाल लागेपर्यंतच्या कालावधीमध्ये मोठाच गोंधळ असतो. सारीकडे माणसांची गर्दी सकाळपासून सकाळपर्यंत. आकाशगंगा फिरते स्वतःभोवती तशी माणसं फिरतात स्वतःभोवती अविश्रांत. गर्दीमुळे जाणीव त्यांना दुसऱ्या भोवती फिरल्यासारखी, प्रत्यक्षात कुढत असतात मनातल्या मनात उकळी फुटलेल्या पाण्यासारखी, तशी अवस्था आहे. म्हणून मी हा एक माझा पण एक झीट पोल, हां नीट आहे का, एक्झिट पोल नाही, एक झीट पोल. झीट म्हणजे अमरकोशामध्ये त्याचा अर्थ दिलेला आहे की तुमच्या आजूबाजूचं सगळं वातावरण गरगर फिरत असेल तर, किंवा तुम्ही स्वतः गरगर फिरत असाल तर जे होतं त्याला झीट असं म्हणतात. त्यामुळे हा एक झीट पोल जे आहे ते मी तुमच्यासमोर मांडणार आहे की मला काय वाटतं आणि काय व्हायला हवं या दृष्टिकोनातून. पण मी काही राजकीय तज्ज्ञ नव्हे ना, संविधानाचा अभ्यास केलेला नाही, मी वकील नाही, मी राजकीय नेता नाही ना, कुठच्याही बातम्या देणाऱ्या आणि बातम्या न देणाऱ्या चॅनलचा मी कोणी मालक नाही. आणि त्यामुळे मला काही असं काही म्हणता येणार नाही की मी काय तुम्हाला सांगतो ऐका असं मला म्हणता येणार नाही, किंवा महाराष्ट्र वॉन्ट्स टू नो असंही मला म्हणायचा अधिकार नाही. पण एक झीट पोल, कारण मी मात्र काल गरगर फिरत राहिलो, पुण्याहून मुंबईला जाऊन मतदान करून परत पुण्यात येईपर्यंत. श्रोते हो, मला असं वाटतं आता की ज्या मुद्द्यावरनं ही निवडणूक लढली गेली ती कुठच्याही प्रकारच्या सुविधा, योजना, त्या दृष्टिकोनातून जनतेचं होणारं भलं अशा मुद्द्यांवरती निवडणूक लढली गेली नाही. आत्ता तरी मला असं वाटतं की जे पर्सेंटेज थोडं वाढलं लोकसभेपेक्षा जास्ती, त्या पर्सेंटेजमध्ये मला असं वाटतं की हिंदू लोकांची एकजूट होण्यासाठी म्हणून जी मोहीम चालवली गेली त्याला थोडं यश मिळालेलं दिसतंय. आता ते 23 तारखेला कळेलच, पण त्यातही गमती जमती अशा आहेत की प्रामुख्यानं महायुतीमध्ये अजित पवारांचा जो गट आहे तो जरी मला असं वाटलं की जसं रावणाच्या सख्ख्या भावाला प्रभू रामचंद्राने आपल्या बाजूला घेतलं बिभीषणाला, आणि त्यावेळेला कोणी चर्चा केली नव्हती की बिभीषणाला का घेतलं म्हणून, इथे चर्चा झाली की का घेतलं म्हणून. त्यामुळे अनेकांना मनामध्ये असं वाटतं की भाजपचा हा निर्णय चुकला, तिकडे बाकी शिवसेनेचे निर्णय पहिल्यापासून चुकलेलेच आहेत आणि बाळासाहेब ठाकरेंचा जो विचार आहे तो काही पुढच्या पिढीमध्ये आला नाही. बाकी अनेक गोष्टी पुढच्या पिढीकडे गेल्या असतील, पण तो जो ज्वलंत हिंदुत्वाचा पुरस्कार ही जी संकल्पना होती ती राहिली नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता आपण सगळेच गरगरत आहोत आणि परिस्थिती पण गरगरत आहे. परिस्थिती अशी गरगरत आहे आणि आपण असे गरगरत आहोत. शेवटी राजकारण हे किती दिवसांचं आहे, आता 5 वर्षांसाठी पुढे काय होणार आहे हे कळायला मार्ग नाही, कारण ते पुन्हा त्या परमेश्वराच्या हातात आहे असं म्हणायचं, कारण माणसं आपल्या हातात नाहीत म्हणून अडचण आहे. श्रोतेहो, ही जी झीट आलेली आहे तुम्हा आम्हा सगळ्यांना, त्यातून बाहेर पडायचं आहे. आणि म्हणून आजचा हा या राजकारण धर्म या विषयातला मी आता थोडासा विराम घेणार आहे आजचा हा एपिसोड झाल्यानंतर. आणि पुन्हा एकदा अध्यात्म आहे, विनोद आहे, या पद्धतीनं मी 26 तारखेला किंवा 27 तारखेला फार फार तर त्या आठवड्यामध्ये मी माझे पद आणि माझं जनरल नॉलेज या विषयावरती माझं भाषण मी अपलोड करणार आहे. गंमत जरा या सगळ्या प्रकारामध्ये की मी ज्या पदावर असतो त्या पदावरती असल्यानंतर जनतेची जी अपेक्षा आहे माझ्याकडनं सामान्य जनरल माहितीची किंवा ज्ञानाची, ती माझ्या हालचालीत जर दिसली नाही तर मग वाटायला ह्याला कोणी बोलवला असं वाटायला लागतं. असो, लक्षात घ्या, हा एक झीट पोल जो आहे माझ्या दृष्टिकोनातून महायुतीच्या दिशेला जात आहे. मी महायुतीच्या बाजूचा आहे म्हणून नव्हे, पण आत्ता तरी या क्षणाला बऱ्यापैकी मार्जिन घेत महायुती महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल असं माझ्या या चष्मा लावलेल्या संजयाच्या दिव्यदृष्टीला दिसत आहे. बघूया काय होतं ते, पण शांत व्हा, तुमची आलेली झीट कमी करा. आणि हा एक झीट पोल जो मी तुमच्यासमोर मांडला तो पोल जो आहे तो पोल म्हणजे खांब, POLL की POLE तेही कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे. परंतु करमणुकीचे दिवस असतात एवढं मात्र तुम्हाला मान्य करावंच लागेल. तेव्हा हसत राहा, प्रसन्न राहा, मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धींचे कारण. पुन्हा भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.